दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गट 57 जागा मिळवत उबाठापेक्षा वरचढ ठरला. त्यानंतर शिवसेनेत इन्कमिंग वाढले असतानाच आता सेनेची युवा सेनाही कंबर कसून मैदानात उतरली आहे. त्यानुसार घर तिथे शिवसैनिक, गाव तेथे शिवसेना हे ब्रीद घेऊन युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांनी युवा विजय महाराष्ट्र दौरा आयोजित केला आहे. याच अनुषंगाने आज Nashik येथे युवासेनेतर्फे 3 दिवसीय कार्यशाळा स्वर्गीय बाळासाहेब स्मारक उद्यान, गंगापूर रोड येथे घेण्यात आली. यावेळी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांचे Nashik शहरात आगमन होताच शिवसैनिकांकडून त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पूर्वेश सरनाईक तसेच या कार्यशाळेचे आयोजक युवासेना Nashik जिल्हा चिटणीस आदित्य बोरस्ते यांच्या हस्ते अनेक युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर कार्यशाळेला सुरुवात करण्यात आली. या कार्यशाळेवेळी पूर्वेश सरनाईक यांनी युवकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी युवकांना त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत ज्याप्रमाणे सांभाळून घेतले त्याचप्रमाणे आपलीही जबाबदारी त्यांना पुढे नेण्याची आहे असे सांगत त्यांनी युवा वर्गासोबत संवाद साधला.
नाही, मी एवढंच सांगेन की आज मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राला एक अतिशय प्रगतिशील महाराष्ट्र करून दाखवलेला आहे. 2.5 वर्षामध्ये कॉमन मॅन म्हणून स्वतःची एक ओळख निर्माण केलेली आहे आणि आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सरकार आलेली आहे. अशा एकनाथ शिंदे साहेबांची आता परवाच्या दिवशी या नाशिकमध्ये सभा आहे. बघा, शेवटी आज निवडणुका जरी झाल्या असतील परंतु निवडणुकांमध्ये लोकांनी भरभरून जो प्रतिसाद आमच्या या महायुतीला दिलेला आहे त्या मतदारांचे आभार व्यक्त करण्यासाठी खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी येत आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये ते भेट देत आहेत आणि नक्कीच मी सर्व युवकांनाही सांगेन की ज्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या सर्व युवकांना सांभाळून घेतलं, आता येणाऱ्या काळामध्ये आपली ती वेळ आलेली आहे की आपल्याला तो उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना पूर्ण सहकार्य करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा शिंदे सरकार या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
या कार्यशाळेचे आयोजक आदित्य बोरस्ते यांनी अशा प्रकारच्या कार्यशाळा घेऊन आपण विद्यार्थ्यांना कशा प्रकारे पुढे नेऊ शकतो याचे महत्त्व सांगत विद्यार्थ्यांना कशा प्रकारे उभारी देऊ शकतो याचे महत्त्व विशद केले.
युवा सेनेमार्फत आम्ही 3 दिवसीय कार्यशाळा बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान, गंगापूर रोड येथे घेत आहोत. ह्या कार्यशाळेचा उद्देश एवढाच आहे का मुलांना आज जे मुलं आज बेरोजगार आहे किंवा जे मुलं आज आयटीचं क्षेत्र, आयटीचं कुठल्या कुठल्या विविध प्रकारचे कोर्स करून आज त्यांच्या हाताला काही काम नाही आहे किंवा त्यांना एक कामाची गरज आहे, अशा मुलांसाठी आम्ही एक 3 दिवसीय वर्कशॉप इथं घेत आहोत. यामध्ये आम्ही त्यांना वेबसाईट डिझायनिंगपासून वेगवेगळ्या ॲप्स बनवणं व त्या ॲप्सला संबंधित ज्या लँग्वेजेस आजकाल म्हणजे मुलांना उपयोगात येतात, या लँग्वेजचं ट्रेनिंग आम्ही इथं युवा सेनेच्या मार्फत देत आहोत. आणि आमचा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त युवकांनी ह्या कार्यशाळेचा लाभ घ्यावा आणि स्वतःच्या पायावर त्यांचं एक स्टार्टअप या निमित्ताने त्यांना उभं करता येईल असा आमचा एक प्रयत्न आहे. आणि साधारणतः ह्या वर्कशॉपसाठी 175 मुलांनी नोंदणी केलेली आहे नाशिकच्या विविध महाविद्यालयातनं. आणि असेच वर्कशॉप आम्ही इथून पुढच्या काळात देखील युवा सेनेमार्फत राबवत राहू.
या कार्यशाळा घेण्यामागचे युवा सेनेचे उद्दिष्ट म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात येणाऱ्या नवनवीन तंत्रज्ञानाची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आल्याचे शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांनी माध्यमांना सांगितले.
शिक्षणामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे. रोबोटिक असेल, कोडिंग असेल, AI असेल आणि आपल्या नाशिकच्या युवकांना हे सगळं कळालं पाहिजे, समजलं पाहिजे. याचं किमान ज्याला आपण म्हणतो की एक प्रायमरी नॉलेज व्हावं या दृष्टीनं युवा सेनेच्या वतीनं 3 दिवसांचा ही कार्यशाळा आयोजित केली आहे. आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्मृती स्मारकामध्ये होते याचा मला जास्त आनंद आहे, कारण बाळासाहेबांना कायम वाटायचं की आपला तरुण हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे. या कोडिंगमुळे एकतर ही सगळी मुलांना जॉब मिळू शकतो, ते स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात, स्वतःचा स्टार्टअप उभा करू शकतात. मला असं वाटतं की आदित्य बोरस्ते आणि सर्व युवा सैनिक यांनी हा जो एक उपक्रम केला आहे हा अत्यंत स्तुत्य आहे. त्याला माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेची संघटनात्मक बांधणी, युवा सेनेचा विस्तार, महाविद्यालयीन युनिट्स तयार करणे हे या दौऱ्याचे उद्दिष्ट आहे. घर तिथे शिवसैनिक, गाव तेथे शिवसेना या संकल्पनेद्वारे गावोगावी शिवसेनेचे संघटन मजबूत करण्यात येणार आहे. शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, युवासेना जिल्हा चिटणीस आदित्य बोरस्ते, अभिषेक चौधरी, सिद्धू अभंगे, प्रज्ञा बनसोडे, स्वराज पाटील, हर्षदा गायकर, ओंकार पाटील, आनंद फरताळे, निखिल कापडणे, विशाल खैरनार, अजय गरुड, आदित्य सरनाईक, शिवा जोशी, तुषार सानप, तुषार गिरी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती लाभली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.